नमस्कार, Gruhavishnu Kitchenमध्ये आपलं मनापासून खूप खूप स्वागत. रोज रोज घरी स्वयंपाक करायलाच हवाय का? जाऊयात की एक दिवस बाहेर किंवा मागूयात पार्सल. हल्ली सगळं विकत मिळतं, अगदी वाटेल तेव्हा. घरोघरी ही वाक्य आपल्याला ऐकायला मिळतात. हो, अगदी खरं आहे, परंतु सगळे पदार्थ नाही बरं का घरच्यासारखे बाहेर मिळत, किंबहुना काही पदार्थ मिळतच नाहीत, त्यामुळे ते घरी करण्याशिवाय पर्यायच नाहीये. असाच एक पदार्थ आज आपण पाहतोय. आज आपण पाहतोय हिवाळा स्पेशल गरमागरम वाफवलेली पौष्टिक स्वादिष्ट बाजरीची खिचडी. बाहेर नाही मिळणार, घरीच करावी लागेल. बाजरीची खिचडी करण्यासाठी हे पहा, इथे आपल्याला 1 वाटी म्हणजे साधारणपणे 125 ग्रॅम इतकी बाजरी घ्यायची आहे. आणि ही बाजरी आपल्याला निवडून साफ करून स्वच्छ करून तर घ्यायचीच आहे, शिवाय 2-3 वेळा पाण्यानं स्वच्छ धुवून सुद्धा घ्यायची आहे. बाजरी धुताना जी जड जड भरीव बाजरी असते ना ती खाली राहते आणि जी हलकी बाजरी असते ती वर तरंगते. हे पहा, ही जी बाजरी वर तरंगते ना ती आपल्याला फेकून द्यायची आहे. एका वाटीमधली 2-3 चमचे बाजरी फेकून द्यावी लागते. आता या बाजरीमध्ये आपल्याला पाणी घालायचे आणि ही बाजरी आपल्याला कमीत कमी 8 तास भिजत ठेवायची आहे. तुमच्याकडे एवढा वेळ नसेल तर गरम पाण्यामध्ये 4 तास भिजत ठेवायची आहे. बाजरीच्या खिचडीसाठी आपल्याला पाव वाटी मूग डाळ घ्यायची आहे. ही मूग डाळ सुद्धा आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायची आणि बाजरी बरोबरच भिजत ठेवायची आहे. मूग डाळ भिजत नाही ठेवली तरी सुद्धा चालते, परंतु भिजत ठेवली ना तर ती लवकर शिजते आणि बाजरीच्या खिचडीमध्ये ती एक संध होते, ज्याने आपली बाजरीची खिचडी मिळून येते. 8 तासानंतर झाकण काढायचे. हे पहा, आपली मूग डाळ तर भिजलीच आहे, शिवाय बाजरीसुद्धा थोडीशी भिजली आहे. आता ही बाजरी आपल्याला एका वेळणीमध्ये काढून घ्यायची, व्यवस्थित पसरवून घ्यायची आहे आणि 15 मिनटं तशीच ठेवायची आहे. म्हणजे 15 मिनिटानंतर तिच्यातलं सगळं थेंब ना थेंब पाणी निथळून जाईल. आता घरामध्ये जिथे वारा असेल तिथे किंवा पंख्याच्या हवेखाली आपल्याला एक न्यूजपेपर अंथरायचा आहे आणि या न्यूजपेपरवर आपल्याला एक स्वच्छ सुती कापड अंथरून घ्यायचं आहे आणि या कापडावर आपल्याला ही बाजरी पसरवून घ्यायची आहे आणि कमीत कमी अर्धा तास ही बाजरी आपल्याला पंख्याच्या हवेखाली अशीच ठेवून द्यायची. बाजरी आपल्याला सुकवून घ्यायची नाहीये, फक्त ती पूर्णपणे कोरडी व्हायला हवी. जोपर्यंत बाजरी कोरडी होते तोपर्यंत हे पहा, इथे आपल्याला खिचडीसाठी काही भाज्या लागणार आहेत. त्या भाज्या आपल्याला निवडून साफ करून स्वच्छ करून धुवून घ्यायच्यात आणि बारीक कट करून घ्यायच्यात. हे पहा, इथे मी मूठभर फ्लावर मोकळा करून घेतलाय, मूठभर गाजरही बारीक चिरून घेतले आणि अगदी थोडीशी फरसबी घेतली, एक टोमॅटो बारीक चिरून घेतलाय, मूठभर मटार घेतलाय आणि एक मोठा कांदा पातळ उभा चिरून घेतलाय. एक मध्यम आकाराचा बटाटा घेतलाय, त्याची सालं काढली आहेत आणि मध्यम फोडी करून घेतलाय. बटाट्याची साल काढल्यानंतर तो पाण्यामध्ये ठेवायचा आहे, नाहीतर तो लाल पडतो. ह्याच भाज्या घ्यायला हव्यात असं काही नाही, तुम्ही तुमच्याकडे उपलब्ध असलेला किंवा ज्या भाज्या मुलं सहजासहजी खात नाहीत त्या या खिचडीमध्ये घालायच्या. हे पहा, अर्ध्या तासानंतर आपली बाजरी पूर्णपणे कोरडी झाली. हे पहा, हाताला अजिबात पाणी लागत नाहीये, सगळी बाजरी खाली पडतीये. आता ही बाजरी आपल्याला मिक्सरच्या छोट्या भांड्यामध्ये घालायची आहे आणि मिक्सरवर थोडीशी फिरून घ्यायची आहे, परंतु फिरवताना आपल्याला ती पल्स मोडवर फिरवायची आहे आणि मिक्सरचं बटन एकसारखं चालू ठेवायचं नाहीये. पल्स मोडचं बटन चालू करायचं, बंद करायचं, चालू करायचं, बंद करायचं, असं 5-6 वेळा करायचं. आणि असं करताना बाजरी चमच्याच्या साहाय्यानं खाली वर करायची. असं का करायचं तर बाजरी आपल्याला पूर्णपणे बारीक करायची नाहीये. बाजरीचं कवर आणि वरचा टोकाकडचा भाग म्हणजे बाजरीचं नाक असताना ते कठीण असतं, त्यामुळे बाजरी लवकर शिजत नाही आणि पचायलाही जड जाते. म्हणून हा कठीण भाग निघण्यासाठी आपल्याला मिक्सरवर बाजरी थोडी फिरवून घ्यायची. हे पहा, 5-6 वेळा थांबून थांबून फिरवल्यानंतर आपल्या बाजरीचं कवर आणि थोडासा वरचा भाग निघालेला आहे. आता ही बाजरी आपल्याला चाळणीच्या साहाय्यानं चाळून घ्यायची आहे. पूर्वीच्या काळी दगडाच्या उखळामध्ये लाकडी मुसळाने ही बाजरी सडून घेतली जाई, त्यामुळे बाजरीचा कठीण भाग निघत असे. आता पूर्वीसारखं उखळसुद्धा नाही आहे आणि मुसळसुद्धा नाही आहे, परंतु मिक्सर तर आहे, म्हणून मिक्सरचा वापर करायचा आहे, परंतु जरा जपून. हे पहा, बाजरी चाळल्यानंतर खाली कोंडा उरला आहे, म्हणजे जे कठीण कवर असतं ना ते निघाले. आता आपल्याला हे फेकून द्यायचं आहे. आता गॅसवर कुकर गरम करण्यासाठी ठेवायचं आहे. कुकर चांगला गरम झाला की यामध्ये आपल्याला 4 चमचे तेल घालायचे. तुम्ही साजूक तूपही वापरू शकता. तेल चांगलं गरम झालं की यामध्ये आपल्याला अर्धा चमचा जिरं घालायचे. जिरं तडतडलं की यामध्ये आपल्याला 4 लवंग, 4 काळी मिरी, अगदी छोटासा दालचिनीचा तुकडा, एक तमालपत्र घालायचे. हे दोन्ही जिन्नस व्यवस्थित हलवून घ्यायचे आणि यामध्ये पातळ उभा चिरलेला कांदा घालायचा आहे. अगदी चिमूटभर मीठही घालायचं आहे. सुरुवातीचा 1 मिनिट आपल्याला हा कांदा मोठ्या आचेवर एकसारखा परतत राहायचा आहे आणि नंतर मध्यम आचेवर हा कांदा आपल्याला रंग बदलेपर्यंत एकसारखा परतून घ्यायचा आहे. म्हणजे कांदा आपल्याला खूप लाल करायचा नाही आहे, पण त्याचा रंग पूर्णपणे बदलायला हवा. नेहमी कांदा परतताना थोडंसं मीठ घालायचं, म्हणजे कांदा लवकर शिजतो आणि लवकर रंग बदलतो. हे पहा, 2-3 मिनिटांनंतर कांद्याचा रंग हलकासा लालसर व्हायला लागलेला आहे. आता यामध्ये आपल्याला आपण ज्या भाज्या चिरून घेतलेल्या आहेत ना त्या सगळ्या भाज्या घालायच्यात आणि ह्या भाज्या आपल्याला सुरुवातीचा 1 मिनिट अशा पद्धतीनं कुकर खालीवर खालीवर करून हलवत राहायच्यात. भाज्यांना चांगला चटका बसायला हवा. भाज्या हलवून झाल्यानंतर चमच्याच्या साहाय्यानं ह्या भाज्या आपल्याला मध्यम आचेवर 2 मिनिट एकसारख्या परतत राहायच्यात. अशा प्रकारे भाज्या 2-3 मिनिटं चांगला चटका बसेपर्यंत परतल्या ना तर त्यांचा कच्चा उग्रदर्प उडून जाण्यास मदत होते. आता मध्ये चीर दिलेली एक तिखट हिरवी मिरची, बाजरी आणि मुगाची डाळ यामध्ये घालायची. 1 चमचा ठेचलेला आलं लसूणही घालायचं आहे. तुम्ही कांदा परतत आल्यानंतर देखील आलं लसूण घालू शकता. आणि आता आपल्याला हे सगळे जिन्नस सुरुवातीचा 1 मिनिट मोठ्या आचेवर परतून घ्यायचे आणि नंतर मध्यम आचेवर 2 मिनिटं परतत राहायचे, म्हणजे सगळे जिन्नस अगदी व्यवस्थित मिक्स होतील, एकजीव होतील. आता पाव चमचा हळद, 1 चमचा तिखट लाल मिरची पावडर, 1 चमचा गरम मसाला पावडर घालायची. जर घरात कसुरी मेथी उपलब्ध असेल तर 1 चमचा कसुरी मेथी अशा पद्धतीनं हातावर चोळून घालायची, यामुळे चव खूप छान येते. सगळे जिन्नस पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. यामध्ये तुम्ही धने जिरे पावडर देखील वापरू शकता किंवा तुम्हाला बिर्याणी मसाला पावडर वापरायची असेल तर ती देखील तुम्ही वापरू शकता. परंतु आपण खडे गरम मसाले वापरलेत म्हणून मी इथे बिर्याणी मसाला पावडर वापरत नाही आहे, फक्त गरम मसाला पावडर वापरतो आहे. आता यामध्ये आपल्याला 1 चमचा बारीक चिरलेला गूळ आणि मूठभर बारीक चिरलेली हिरवीगार फ्रेश कोथिंबीर घालायची आहे. तुम्हाला पुदिना वापरायचा असेल तर पुदिना देखील वापरू शकता, त्यामुळे खिचडी पचायला हलकी जाते. आता यामध्ये आपल्याला 4 वाट्या पाणी घालायचे, चवीप्रमाणे मीठही घालायचे. सगळे जिन्नस पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. कुकरचं झाकण लावायचे आणि मोठ्या आचेवर 1 शिट्टी करून घ्यायची आहे. मोठ्या आचेवर 1 शिट्टी झाली की आपल्याला गॅसची फ्लेम बारीक करायची आहे आणि मंद आचेवर या कुकरला आपल्याला अर्धा तास गॅसवर असंच ठेवून द्यायचं आहे. अशा प्रकारे मंद आचेवर कुकर अर्धा तास ठेवला ना तर यामध्ये 5 ते 6 शिट्ट्या होतात. आपल्याला कमीत कमी 5-6 शिट्ट्या तर करायच्याच आहेत. हे पहा, 4-5 मिनिटांनंतर मोठ्या आचेवर कुकरची एक शिट्टी झाली आहे. आता मंद आचेवर हा कुकर आपल्याला अर्धा तास असाच ठेवून द्यायचा आहे. या अर्धा तासामध्ये माझ्या कुकरला मंद आचेवर बरोबर 6 शिट्ट्या झाल्यात. कुकरप्रमाणे थोडा वेळ कमी जास्त होऊ शकतो. कधी कधी काय होतं, कुकरच्या पहिल्या 2-3 शिट्ट्या आपण होतात आणि नंतरच्या होत नाही. अशा वेळी शिट्टीवर हलकासा हात किंवा चमचा मारायचा, शिट्टी होते. अर्ध्या तासानंतर 5-6 शिट्ट्या झाल्यावर गॅस बंद करायचा आहे. कुकरची पूर्णपणे वाफ जाऊ द्यायची आणि पूर्णपणे वाफ गेल्यावर देखील आपल्याला लगेच कुकर उघडायचा नाही आहे, 10 मिनिटांनी उघडायचा आहे, म्हणजे पदार्थ व्यवस्थित सेट होतो. कुकर उघडल्यानंतर हे पहा, वरवर तुम्हाला थोडंसं पाणी जमा झालेलं दिसेल, परंतु हे एवढं पाणी जमा होतंच, कारण आपली खिचडी थोडीशी पातळच असणार आहे, घट्ट नसणार आहे. आता ही खिचडी आपल्याला चमच्याच्या साहाय्यानं व्यवस्थित हलवून घ्यायची, एकजीव करून घ्यायची. पाहताय ना तुम्ही आपली खिचडी कशी सरसरीत झाली आहे, परंतु वाढवून घेईपर्यंत ती थोडीशी कोमट झाल्यावर थोडी घट्ट होणार आहे. मुगाची डाळ आणि भाज्या तर शिजल्या असणारच आहेत, परंतु बाजरीसुद्धा शिजली आहे का हे एकदा चेक करायचं. हे पहा, आपली बाजरी पूर्णपणे शिजली आहे. मंद आचेवर 6 शिट्ट्या केल्यावर बाजरी शिजतेच, परंतु जर तुमची बाजरी नाही शिजली तर मंद आचेवर आणखीन 2 शिट्ट्या करून घ्या, म्हणजे अगदी व्यवस्थित शिजेल. हो, परंतु मंद आचेवर. आता जर का तुम्ही मोठ्या आचेवर शिट्ट्या केल्यात ना तर आपली खिचडी खाली लागेल. आणि घरभर दरवळ इतका पसरलाय की भूक नसेल तरीसुद्धा आपल्याला ही खिचडी खाण्याची इच्छा होते. आता 1 चमचा साजूक तूप आणि मूठभर बारीक चिरलेली हिरवीगार फ्रेश कोथिंबीर घालायची आहे. दोन्ही जिन्नस व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत. आपली गरमागरम वाफलेली पौष्टिक स्वादिष्ट बाजरीची खिचडी तयार झाली आहे. तयार झालेली बाजरीची खिचडी आपण एका सर्विंग बाउलमध्ये सर्व करूया. त्यावर साजूक तुपाची धार सोडूया आणि छोट्या छोट्या चिरलेल्या भाजीनं आणि कोथिंबीरीनं सजवूया. पाहताना तुम्ही आपली बाजरीची खिचडी कशी टेम्पटिंग दिसतीये आणि मी तुम्हाला म्हटलं होतं ना वाढेपर्यंत ती थोडीशी घट्ट होणार आहे, तशी ती झाली आहे सुद्धा. अगदी परफेक्ट कन्सिस्टन्सी आली आहे. इतर बरेचसे पदार्थ बाहेर हॉटेलमध्ये मिळू शकतात, परंतु अशी पारंपरिक पद्धतीची बाजरीची खिचडी अशी सर्रासपणे बाहेर मिळेल का तुम्ही सांगा, नाही ना? मग तुम्ही सुद्धा अशा प्रकारे बाजरीची खिचडी एकदा तरी करून पहा. मग कशी झाली ते कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. आणि हो, तुम्ही जर अजूनही gruhavishnukitchen चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज नक्की सबस्क्राईब करा. शेजारील बेल आयकॉनवर प्रेस करा, ऑल सिलेक्ट करा, म्हणजे माझ्या नवनवीन रेसिपींचे नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येतील. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत नमस्कार व रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.